या स्वर्गरथातून Abhishek Ghosalkar यांचं पार्थिव आता आतमध्ये आणलं जाईल. दुःखाचा डोंगर मोठा कोसळलेला आहे, शोकाकुल सगळं वातावरण आहे आणि त्यामध्ये शांततेत शांततेचं आवाहन करत पोलीस करतात, कारण अनेक स्थानिकांना किंवा मग एक स्थानिक कार्यकर्त्याला सुद्धा आतमध्ये यायचं आहे, पुन्हा एकदा अंत्यदर्शन अभिषेक घोसाळकरांचं घ्यायचं आहे आणि त्यावरूनच स्थानिक जे कार्यकर्ते होते या ठिकाणी स्थानिक होते त्यांच्यामध्ये अभिषेक घोसाळकर यांची किती लोकप्रियता होती ह्या गर्दीहून तुम्हाला खरं तर कळेल, कारण मोठी गर्दी अगदी दोन्ही बाजूला आपण बघितलं तर मोठी गर्दी अंत्यदर्शनासाठी होती. अंत्यदर्शनाला सुद्धा अगदी दोन ते तीन तास आपण बघितलं तर पूर्ण निवासस्थानाच्या बाहेर मोठी गर्दी होती आणि आता हे जे पार्थिव आहे ते आतमध्ये दौलतनगर स्मशानभूमीमध्ये आणलं जात आहे.
हम्म
नातेवाईक त्यांच्यासोबत आहेत. आपण या दृश्यांमध्ये बघतोय अभिषेक घोसाळकर यांचे वडील शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते विनोद घोसाळकर सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हम्म
आणि पूर्ण जसं मी आधी सांगितलं की घोसाळकर कुटुंबियांवर एक मोठा दुःखाचा डोंगर आहे, कारण अशा प्रकारे ही हत्या होणं, अशा प्रकारे फेसबुक लाईव्ह साधारणपणे चार साडेचार मिनिटाचं फेसबुक लाईव्ह झालं ज्यामध्ये तो जो मॉरिस होता, ज्याने जो मारेकरी होता त्यांनी हे सगळं आपण आता पुढे जाऊन एकत्र काम करू असं सांगितलं.
हम्म
त्यामुळे कुठलीही कल्पना अभिषेक घोसाळकरांना या सगळ्या फेसबुक लाईव्हच्या दरम्यान नव्हती आणि अचानक अशा प्रकारे गोळ्या अभिषेक घोसाळकरांवर झाडल्या गेल्या आणि रक्तस्राव मोठ्या प्रमाणावर झाला आणि त्यांची प्राणज्योत मावळली.
हम्म
आणि त्याच्यानंतर हा संपूर्ण जर आपण परिसर बघतोय दहिसरमधला, कारण एक मोठं नाव आहे, म्हणजे नगरसेवक जरी असले, दोन टर्मचे हे नगरसेवक आहेत तरी त्यांच्या पत्नी सुद्धा नगरसेवक, माजी नगरसेवक म्हणून ते काम करतायत आणि यामुळेच घोसाळकर कुटुंबीय हे शिवसेनेशी अगदी अनेक वर्षांपासून जोडलं गेलेलं आहे, जनसंपर्क त्यांचा दांडगा आहे आणि त्यामुळेच प्रत्येक जणाला हे अंत्यदर्शन घ्यायचं आहे.
हम्म
त्यामुळे स्वर्गरथातून जेव्हा हे पार्थिव स्मशानभूमीकडे आणलं जात आहे त्यावेळेला मोठ्या संख्येनं हे सगळे स्थानिक असतील, कार्यकर्ते असतील, हे आतमध्ये येण्याचा प्रयत्न करत, मात्र पोलिसांनी सांगितले की काही मोजकेच कार्यकर्ते असतील, मोठे नेते असतील आणि नातेवाईक असतील तेच आतमध्ये येतील.
हम्म
त्यामुळे एकीकडे दुःखाचं वातावरण आहे आणि त्यामध्ये शांततेचं आवाहन सुद्धा पोलीस करताना पाहायला मिळतात.
नक्कीच नक्कीच वेदांत, मी आपल्याकडे पुन्हा एकदा येतो.
विशाल,
यावेळेला वेदांत नेब आमचे प्रतिनिधी थेट दौलतनगर स्मशानभूमीतून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय मुंबईतल्या दौलतनगर स्मशानभूमीतून थेटपणे विनोद घोसाळकर त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
okay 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 okay.
विनोद घोसाळकरांचे पुत्र जे आहेत अभिषेक घोसाळकर यांच्यावरती हल्ला करण्यात आलेला होता, त्यामध्ये त्यांनी आपले प्राण गमावलेले होते. काल अभिषेक घोसाळकरांची हत्या झाल्यानंतर आज त्यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार केले जातील. दौलतनगर या ठिकाणी मात्र पोलिसांवरती ताण वाढत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, कारण अभिषेक घोसाळकर यांचा जनसंपर्क दांडगा होता. विनोद घोसाळकर यांच्यामुळे देखील हा जनसंपर्क दांडगा असल्याचं आपण पाहतोय. अनेक महत्त्वपूर्ण नेते हे स्मशानभूमी परिसरामध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यानंतर मात्र हजारोंच्या संख्येनं अंत्ययात्रेमध्ये सहभागी झालेले प्रत्येक जण या स्मशानभूमीमध्ये प्रवेश करण्यासाठी दाखल होत असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे पोलिसांनी कडक बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवलेला आहे. अगदी काही क्षणामध्ये अभिषेक घोसाळकर यांचं पार्थिव देखील स्मशानभूमीच्या आत नेण्याची तयारी पूर्ण झालेली आहे आणि या दरवाजापर्यंत त्यांचं पार्थिव घेऊन कार्यकर्ते दाखल झाल्याचं आपण पाहतोय. अगदी काही क्षणामध्ये अंत्यसंस्काराला देखील सुरुवात होताना दिसेल. वेदांत, मी आपल्याकडे येतो. एबीपी माझाच्या माध्यमातूनही आपण निश्चितच आवाहन करूयात की अंत्ययात्रेमध्ये अनेक जण सहभागी असले तरी देखील पोलिसांवरती ताण वाढत असल्याचं पाहायला मिळतंय, कारण लोकप्रियता त्यांची होती, त्यांच्या वडिलांची देखील होती आणि त्यामुळे अंत्ययात्रेमध्ये सहभागी झालेल्यांची संख्या ही हजारोंच्या संख्येनं असल्याचं कॅमेऱ्याच्या दृश्यांमधून आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र वेदांत, अगदी काही क्षणामध्ये पार्थिव देखील अंत्यसंस्कारासाठी आतमध्ये नेण्याची तयारी सुरू झालेली आहे. काय आपण त्या ठिकाणी अपडेट देत आहात वेदांत?
आपले कॅमेरामॅन अनिल पवार आपल्याला ज्या प्रकारे दृश्य दाखवत आहेत की अनेकांना आतमध्ये यायचं आहे. स्मशानभूमीचं जे मेन गेट आहे त्या ठिकाणी अनेक कार्यकर्ते असतील, स्थानिक असतील, आतमध्ये येण्याचा प्रयत्न करत.
हम्म, हम्म, हम्म.
मात्र पोलिसांचं असं म्हणणं आहे की जे मोजके नेते आहेत, जे महत्वाचे नेते आहेत, घोसाळकर यांचे नातेवाईक आहेत, आप्तेष्ट आहेत, त्यांनाच आतमध्ये परवानगी असेल.
हो हो
मात्र मोठ्या संख्येनं बाहेर सुद्धा, म्हणजे या गेटच्या बाहेर सुद्धा मोठ्या संख्येनं हा जनसमुदाय आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. स्थानिक म्हणजे या ठिकाणचे स्थानिक अनेकांची कामं त्यांनी केलेली आहेत, अशा प्रतिक्रिया त्यांनी आपल्याला एबीपी माझाशी बोलताना दिल्या. आणि त्यामुळे ज्या माजी नगरसेवकांनी काम केलं, ज्या आपल्या नेत्यांनी काम केलेलं आहे, त्याच्या अंत्यदर्शनासाठी ही मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
हम्म.
धक्कादायक ही सगळी घटना होती आणि अशामध्ये त्या अभिषेक घोसाळकरांचं जाणं हे अनेकांसाठी मोठा धक्का आहे. दुःखाचा डोंगर फक्त घोसाळकर कुटुंबियावर तर आहेच, मात्र या ठिकाणी जे स्थानिक नेते आहेत पक्षाचे, त्यासोबत या ठिकाणचे काही स्थानिक आहेत ज्यांचे जवळचे संबंध घोसाळकर कुटुंबियांशी होते, या सगळ्यांच्या भावना जर आपण बघितल्या तर दुःखाचा डोंगर त्यांच्यावर कोसळलेला आहे. आणि त्यामुळे आपण बघतोय की सुनील शिंदे जे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आहेत ते सुद्धा या गर्दीमध्ये मागे राहिले, त्यांना ते सुद्धा आता आतमध्ये येत आहेत. आपण आतमध्ये बघितलं तर खासदार विनायक राऊत असतील, सुभाष देसाई जे ज्येष्ठ नेते आहेत ते सुद्धा आतमध्ये आलेले आहेत. आणि अंत्यसंस्कार आता या दौलतनगर स्मशानभूमीमध्ये करण्यात येतील. त्यासाठीची.
एबीपी माझाची टीम देखील सातत्यानं सर्व घडामोडी आपल्या प्रेक्षकांपर्यंत यावेळेला पोहोचवते. दौलतनगर स्मशानभूमीमधून थेट एबीपी माझाची टीम या अंत्यसंस्काराचे प्रत्येक क्षण आपल्यापर्यंत पोहोचवते.